हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे mumbai chi rekha. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? तर सांगायचं आहे कारण एक असं आहे की सध्या परिस्थिती खूप डाऊन झाली आहे, म्हणजे माझी तब्येतच खूप लो आहे. झालं असं की आठवडाभर माझं पोट दुखलं, ते मी अंगावर काढलं. मी म्हटलं माझं नेहमीच पोटच दुखतं ना, तर मी ते सिरियसली नाही घेतलं. आणि आता डॉक्टरनी सांगितलं की लिव्हरवर सूज आहे, लिव्हरवर सूज आहे. त्याच्यामुळे ना आठ ते दहा दिवस झाले माझं कंटिन्युअसली पोट दुखतं आहे. तर मी एवढी डिप्रेशनमध्ये आहे की काय सांगू. तसंच घरातली कामं करते. आता मला चांगल्या ठिकाणचं चांगल्या पगाराचं काम आलं होतं, पण काय करू, तब्येतीमुळे सगळं फेल आहे. तब्येत नाही तर काहीच करू शकत नाही, असं आहे. आता सकाळी आंघोळ वगैरे झाली, कामं आटपले आणि रिदिशाला स्कूलमध्ये सोडून आले, कारण तिला पण शाळेत सोडणं गरजेचं आहे. कारण मला कामावर जायचं होतं सव्वा सातला, सव्वा म्हणजे, आणि काम पण छान होतं, पगार पण चांगला होता, व्यवस्थित होता, पण नाही, तब्येत पण नाही साथ देत आहे. आणि मुलगी ती खूप लहान आहे अजून असं मला वाटतं, आणि मुलांना तिला अजून आईची गरज आहे. तर ती सकाळी नुसती रडारड उठायलाच तयार नाही, नाही मला झोपायचं, नाही मला झोपायचं, येतच नव्हती. कारण मिस्टर तर कामाला जाणार, मुलगा स्कूलमध्ये, तिला कुणाच्या भरोशावर सोडू, ती दोनच वर्षाची, तिला नाही सोडू शकत, ती खूप लहान आहे. <clears throat> तर बघू आता कसं काय आहे पुढे काय. थोडंसं अजून एक वर्ष जाऊ देते, नंतर जाणार तिला स्कूलमध्ये टाकलं की मग जाणार मी कामाला वगैरे. तर लिव्हरला अशी सूज आली आहे आणि पी सी ओ डीचा त्रास मला परत चालू झालेला आहे. सारखं माझं पोट दुखत असतं, वजन पण वाढलं आहे आणि पोटाचा भाग आहे ना वरचा आतडीचा, म्हणजे जास्त चरबी आली आहे वरती ह्याच्यावर आतड्यांवर. मला समजतं ना माझं पोट खूपच वाढलेलं आहे, हा भाग जास्तच वाढलेला आहे माझा आहे, इथे असं हे पडतं आहे, गड्या पडतात आहे. तर आता जाणार डॉक्टरकडे परत. औषधं तसे चालूच आहे, औषधं संपली घेऊन, नाही असं नाही, पण आराम नाही, कमी प्रमाणामध्ये आराम आहे. त्याला दगदग नाही पाहिजे, कटकट नाही पाहिजे आणि शांत खाणंपिणं व्यवस्थित पाहिजे. मी खाण्यापिण्यावर नाही लक्ष देत, जे असलं ते आपलं खायचं आणि गपचूप राहायचं, असे चोचले वगैरे काय नाही माझे. तर एक एंटॉफ हिलला इथे क्रिस्टल म्हणून हॉस्पिटल आहे, तिथे ना सोनोग्राफी करतात. सोनोग्राफीचं एकदम व्यवस्थित, म्हणजे हजार रुपये घेतात मिनिमम, आणि चांगली सोनोग्राफी करते डॉक्टर. तर तिथे तुम्ही कधी गेलात तर नक्की जा, क्रिस्टल म्हणून आहे अँटॉप हिलला, जवळ आहे विशेष म्हणजे चालत जाऊ शकतात आणि कमी पैशामध्ये. बाकी अमेवर इकडे तिकडे गेलं तर कमीत कमी सोळाशे सतराशे रुपये घेतात ते, ते तर फक्त नावाचे पैसे आहेत. म्हणून मी म्हटलं थोडंसं सोनोग्राफी काय हे काय ते काय, रिपोर्ट काय सगळं एकच असतो, पण ते डॉक्टर डॉक्टरचं कसं सगळं कनेक्शन असतं, ते कमिशन असतं, त्याच्यापुढे आपल्याला जिथे वाटतं तिथेच करायचं. तर मला ते क्रिस्टलवर बरं वाटलं, मी तिकडेच गेली. तर लिव्हरला सूज पण आहे माझ्या आणि ते सिस्ट ओ पी सी ओ डीचं जे सिस्ट आहे ते पण जरा आहे असं डॉक्टर ते गायनॅककडे गेलेली मी. माझी गायनॅक आहे आपली इथे वडाळा ब्रिजवर डॉक्टर प्रीती देशपांडे, तिथे गेलेली मी. तर त्यांनी सांगितलं की थोडंसं वजन कमी करा, वॉक घ्या, हेल्दी खा, प्रोटीनवर प्रोटीन फायबरयुक्त खा आणि थोडंसं पी सी ओ डीचा प्रॉब्लेम आहे. आता तिने औषध तर काय दिलं नाही, एकच बॉटल दिली, त्याची तिने घेतली हजार रुपये. आता परत मला चार तारखेला बोलवलेलं आहे, आता परत तिथे जायचं आहे चार तारखेला. आता चार तारखेला काय करते काय माहिती. एक तिला शेवटचं एकदा भेटते, परत हजार सहाशे रुपये रोज रोज रोज. हे गायनेक लोकांना सारखं सारखं बोलवतात, चार दिवसांनी आठ दिवसांनी. एकदाच काहीतरी ट्रीटमेंट करत नाही, स्टेप बाय स्टेप करतात. मला पण कसं आहे, पैसा जातो ना, पण ठीक आहे, जीवाच्या पुढे काय नाही. तर पण पैसे तरी द्यायला पण कंटाळा येतो ना सारखं सारखं. हजार रुपये काय कमी आहे काय? असं आहे. पी सी ओ डीचा प्रॉब्लेम आहे ना, दुश्मनाला पण नको. पी सी ओ डी आयुष्यातली सगळ्यात बेकार आहे, सगळ्याच गोष्टीचा प्रॉब्लेम होतो. म्हणून जास्त वेळ बसायचं नाही. पी सी ओ डी ना जास्त बसून बसूनच होतो. म्हणजे हे खातात, मंचुरियनची चटणी खातात, त्यांना पी सी ओ डी सगळ्यात पहिले. मी तर कधी खाल्लं नाही तरी मला कसं, पण पी मंचुरियनच्या चटणीमुळेच पी सी ओ डी होतो असं मी माझं ऐकण्यात आहे. सो ते तुम्ही खाऊ नका खाताना प्लीज. आता कॉलेजच्या मुली वगैरे आहेत ना, कॉलेजच्या शाळेच्या दुकान जिथे असताना मंचुरियन चायनीज हे खातात, ते नका खाऊ. तुमच्या आयुष्याची पूर्ण वाट लागेल. आता तुम्हाला ते बरं वाटतं, तुमचं कॉलेज लाईफ आहे म्हणून, पण लग्न झाल्यावर तुम्हाला ते कळेल. तुम्हाला आयुष्यभर मग गोळ्याच खायच्या आहे आठ नऊ वर्ष. जेवढं तुम्ही मंचुरियन खाल्लं आहे ना तेवढं सगळं तुमचं बाहेर निघणार आहे च त्या पाच सहा वर्षात. पाच सहा वर्ष तुम्हाला पोर व्हायचं नावच नाही मग बिलकुल. खा गोळ्या, जा डॉक्टरकडे, खा गोळ्या. घरातले पण वैतागतात, नवरा पण वैतागतो आणि स्वतः पण वैतागतो आपण. म्हणून ते तोंडाला आवर घाला. चायनीज कधीच खाय, मंचुरियनची चटणी तर बिलकुल नको. आणि पी सी ओ डी निर्माण होईल असं काम तुम्ही करू नका. जास्त स्ट्रेस घे घ्यायचं नाही. न म्हणजे वॉक जास्त, तब्येत कमी कशी राहील यावरच फोकस करा. मला माहिती आहे ते पी सी ओ डीचं टेन्शन काय आहे. मला खरंच मी एवढी वैतागली ना, दोन हजार सोळापासून मला पी सी ओ डी दोन हजार वीसमध्ये मी कंट्रोल केलं डॉक्टर करून करून पाच महिने. तर मला पाच महिन्यामध्ये किती माझे पस्तीस चाळीस हजार रुपये गेले. मी ट्रीटमेंट केली होती लॉकडाऊनमध्ये कंटिन्यू, तेव्हा मला मुलगी राहिली. पण खरंच सांगते मुलींनो, तुम्ही कॉलेज लाईफ जगता आणि जे पाहिजे तसं खाता, नको खाते मंचुरियन वगैरे. आणि खरंच पिरियड हे रेग्युलर असणं खूप योग्य आहे. ठीक आहे, दोन महिन्यातून पण चालतं, अडीच महिन्यातून पण चालतं, पण आता माझा पाडव्याच्या दिवशी आले, चार महिने होऊन गेले अक्षरशः. त्रास म्हणजे ओटीपोट माझं फुगून गेलं खूप आणि दुखतं, भरपूर असे प्रॉब्लेम असतात. बायकांचे प्रॉब्लेम बायकांनाच माहिती असतं. म्हणून पी सी ओ डीवर थोडंसं हे करा, कंट्रोल करा, नाहीतर आहे ना लय नंतर तुम्हाला नुसतं डॉक्टर डॉक्टरच फिरायचं आहे. जेवढा नवरा कमवणार ना तेवढं सगळं तुमचं दवाखान्यातच जातं. हे ज्या बाईंना पी सी ओ डी हा प्रॉब्लेम आहे ना त्यांनाच हे माझं बोलणं कळेल की काय असतं पी सी ओ डीचं. केस आहेत ना, केस जातात, चेहऱ्यावर पिंपल्स, अनैतिक असे केस येतात. आता माझ्या याच्यावर तो प्रॉब्लेम नाही आहे की पिंपल्स आले, केस आले, ते नाही, पण केस खूप गळतात. एक तर माझे केस लहान आहे, पण ते कुर्ली आहेत, कर्ली हेअर आहे, त्याच्यामुळे ते छान वाटतात लावायला. आणि त्याच्यात ते पण गळाले तर मग ते, आणि माझी हाईट आहे, बॉडी, त्यामुळे कसं केसच चांगली पाहिजे तरच बाईला लूक असतो. माझी कर्ली हेअर आहे त्याच्यामुळे मी बांधले की ते व्यवस्थित दिसतात, त्याच्याबद्दल काही वाद नाही. पण ते केस खूप गळायला लागली हल्ली, तर तेच आता त्याच्यावर मी ट्रीटमेंट करायला करते. हार्मोन्स कसे आहेत आपले इम्बॅलन्स झाले ना की विषय संपला. बाईच्या जातीचे लई दुखणे असतात सतराशे सत्तावन्न. ते हार्मोन इम्बॅलन्ससाठीच आता मला मी ते डाईट वगैरे घेते, व्यवस्थित करते. होऊ दे बाबा एकदाचं. म्हणून ते मी काम निवडलं होतं की चला कामामध्ये तरी फ्री राहील, येणं जाणं वॉक असेल तर माझी तब्येत व्यवस्थित राहील. पी सी ओ डीचा प्रॉब्लेम थोडंसं हार्मोन्स बॅलन्स होते. पण कसला काही तिथे पण माशी शिंकली, नको ते करायला गेली आणि काय मुलगी उठत नाही. घरातून सव्वा सातला निघायचं होतं, आठला मला तिथे पोचायचं होतं. इथेच आहे वडाळा स्टेशनलाच आहे, वडाळा वेस्टला जिथे मी राहायची तिथे त्यांनी मला मुलगी घेऊन अलाउड केलं होतं, कारण तिला सांभाळायला घरामध्ये कोण नाही. तर पण आता काय करू, काहीच पॉसिबल नाही. आणि गण विशेष म्हणजे त्यांनी गणपतीमध्ये मला सुट्टी पण नाही सांगितली होती, कारण त्याचा नाश्ताचा आहे. नाश्ता कसा दे, जेवण कसं हे लोकांना डेली लागतं ना, त्याच्यामध्ये आपल्यामुळे तर दुसऱ्याचा लॉस नको. आठला तिचे टच पाहिजेच म्हणजे पाहिजेच असं त्यांनी सांगितलं काल मी इन्क्वायरी करायला गेली तेव्हा. तर त्यांनी सांगितलं की हां, जेवणाचं पॅकिंग करायचं होतं मला फक्त. फॉईल पेपरमध्ये कोणी आलं ना की पॅक करायचं आणि द्यायचं आणि पैशाची एंट्री ठेवायची बस, बाकी काहीच काम नव्हतं. त्याची मला सॅलरीही त्यांनी चांगली सांगितली होती. तर पण काय माझं नशीब बॅड लक आहे. मुलगी सकाळी सगळं झालं, पाच वाजता मी उठली, तयारी केली, रात्री सगळं मी कपडे काढून ठेवले साईडला इस्त्री वगैरे करून मस्त पर्स वगैरे घेतली, तिचं सगळं सामान घेतलं. म्हटलं सकाळी जाऊया. पाच वाजता उठली, सगळं जेवण बिवण हे ते सगळं सगळं बनवलं. सकाळी मुलगा शाळेमध्ये गेला, वॉक केला मी अर्धा तास, कपडे वगैरे धुवून झाले माझे आणि नाश्ता वगैरे झाला. म्हटलं आता निघूया. हिला उठवायला गेली तर बापरे, एक नाही ना दोन नाही, हू नाही ना चू नाही, नाही मी नाही जाणार, मी नाही उठणार असं चाललेलं तिचं. मी माझ्या आजारपणासाठी काम निवडलं की जेणेकरून माझा वॉक असेल तर माझं डेली चालणं असेल, थोडंसं माझं तब्येतीमध्ये फरक पडेल. पण कसलं काय आणि कसलं काय, तर ती पण छोटी नव्हे, काय करू मी, मला असं झालं आहे आता. तर तुम्हाला कुणाला काम पाहिजे असेल तर तुम्ही तिथे नक्की जावा आणि खरंच खूप चांगलं आहे आणि घरगुती जेवण बनवतात ती लोकं. कुक तर भेटला आहे त्यांना, फक्त त्यांना एक माणूस, एक लेडीज पाहिजे तिथे सगळं हँडल करायला. पण गणपतीमध्ये सुट्टी नाही मिळणार आणि विशेष म्हणजे माझ्या घरामध्ये गणपती पाच दिवसाचा गणपती असतो, मग सुट्टी नाही मिळणार तर कसं करणार. ते बोलले की एकच दिवस सुट्टी घ्या, बाकी चार दिवस तुम्ही ॲडजस्ट करा. आणि टायमिंग मेन महत्त्वाचं, टायमिंग टायमिंग खूप चुकीचं आहे. सकाळी आठ ते दोन, दोन अडीचला दुकान बंद होणार. मग ते भांडी वरती न्यायची सगळी पिशवीतून, भा भांडी बिंडी काही घासायची नाही, भांडी घासायला बायका आहे त्यांच्याकडे, फक्त न्यायचं आहे वरती. आणि संध्याकाळी परत सहा ते नऊ, मग रात्री नऊ साडेनऊला लोक लेटच जेवतात, नऊ साडेनऊला जेवण नेतात. मग ते साडेनऊला दुकान बंद होणार, मग ते परत वरती न्यायचं भांडी, म्हणजे तुम्हाला दहा घरी यायला साडेदहा होणार. ज्यांच्या घरात लहान मुलं आहे त्या बाईला तर हे शक्य नाही आहे, ज्यांच्या घरात सासू सासरे त्या बाईलाही शक्य नाही आहे. घरातली लोकं माहिती आहे ना कशी असतात, लेट झालं की हा लेट झालं, काय करते काय करते, असं बऱ्याचशा ठिकाणी आहे. नाही असं नाही आहे, मेंटॅलिटी काही काही सासू सासऱ्यांची खूप कमी आहे अजून, असं विचार करतात ते. तर असं आहे, म्हणून मी नाही गेली. आणि मिस्टर पण थोडंसं रागावले मग मला की तुला समजतं का, तू दोन वर्षाची मुलगी घेऊन चालली आहेस, तू कसं हँडल करणार आहे? ती झोपते रात्री साडेदहा अकराला आणि उठते सकाळी नऊला, कसं होणार? तिला सारखं पाठीमागे पाठीमागे मिरवायला लागणार. बा बा बाकी गोष्टी आहेत, शी आहे सू आहेत, कसं करणार मी तिथे? जागा पण त्यांची शंभर स्क्वेअर फूट आहे, छोटी आहे, जास्त काही मोठी नाही. त्याच्यात चांग त्यांचं केबल इंटरनेटचं पण आहे ना, मग तिथे घेऊन तिला नाही करू शकत, म्हणून मी नाही गेली काल. तर ठीक आहे, बघू आता नेक्स्ट टाईम थोडंसं तिला मोठे होऊ दे, नंतर करेन मी, नाहीतर मी स्वतःचंच काहीतरी चालू करायचा विचार करते. पण मी स्वतःचा बिझनेस काय चालू करू हे तुम्ही मला कमेंटमध्ये प्लीज नक्की सांगा. आणि thank you so much. आणि तुम्ही मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा प्लीज. बाय.